28 फेरीअंती भाजपाचे अनुप संजय धोत्रे हे 40,012 मतांनी विजय घोषित झाले आहे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अनुप संजय धोत्रे हे 40,012 मतांनी विजयी झाले आहेत. त्यांना 4,53,866 मते मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी congress चे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांना 4,13,854 मते मिळाली आहेत. तर वंचित आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना 2,74,823 मते मिळाली आहेत. अकोला लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी गेल्या 26 एप्रिल रोजी मतदान घेण्यात आले. 15 उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रामध्ये सीलबंद झाले. 4 जून रोजी अकोला शहरानजीक असलेल्या शिवनीस्थित MIDC मधील वखार मंडळाच्या गोदामात मतमोजणी प्रक्रिया शांततेत पूर्ण झाली. जिल्हा प्रशासनाकडून आणि पोलीस विभागाकडून मतमोजणी प्रक्रिया शांततेत व सुव्यवस्थेत पार पाडण्यासाठी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरम्यान 28व्या फेरीअंती भाजपा उमेदवार अनुप धोत्रे 40,012 मतांनी विजय घोषित करण्यात आले. आपला हा विजय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकास कामामुळे मिळाला असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. अकोला जिल्ह्यासाठी नवीन उद्योग व रोजगाराची संधी मिळवून देणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. यावेळी भाजपा कार्यकर्त्यांनी MIDC परिसरात फटाके फोडून जल्लोष साजरा करून आनंद व्यक्त केला.
आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा उमेदवार म्हणून मी निवडून आलेलो आहे. एक मोठं मताधिक्य अपेक्षित होतं, परंतु मतदार जो आशीर्वाद देतील तो स्वीकारून शेतकऱ्यांचे विषय असतील, लोकांचे विषय असतील, यासाठी सदैव सेवेत राहील एवढेच आपल्या सगळ्यांना आश्वासित करतो. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहिले. आपले सगळ्यांचे आभार मानतो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.